क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
वेंगुर्ले बंदरात रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यावेळी लहान होडी बुडाली. या नौकेवर एकूण 7 खलाशी होते. त्यापैकी 4 जण बुडालेत, 3 जण पोहून किनाऱ्यापर्यंत पोहोचले. दरम्यान बुडालेल्या 4 खलाशांपैकी रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर वय 66 यांचा मृतदेहही मोचेमाड समुद्रात मिळालाय. पोलिसांनी तो मच्छीमारांच्या साहाय्यानं बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. बुडालेली होडी आज सकाळी मूठ समुद्रात आढळली असून ती मच्छीमारांनी वेंगुर्ले बंदरात आणली आहे. वेंगुर्ले बंदरात बुडालेल्या खलाशांच्या शोधासाठी कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टर आणि बोटीद्वारे शोधकार्य सुरू आहे. बंदरावर सर्व विभागाचे अधिकारी तसंच तहसीलदार ओंकार ओतारी, फिशरीजचे अधिकारी रवींद्र मालवणकर यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित आहेत. समुद्रकिनारी पोहत आलेले नंदा ठाकूर हरिक्रांता वय 49, राजा कोल वय 29 आणि सचिन कोल हे खलाशी पोहत आल्याने बचावलेत. ते किनाऱ्यावर आले असून दुर्घटना घडल्याने भीतीच्या छायेत आहेत. या नौकेवर एकूण 7 खलाशी होते. त्यापैकी 4 जण बुडालेत. बेपत्ता असलेल्या मध्य प्रदेश येथील 4 खलाशांपैकी 3 खलाशी अद्याप बेपत्ता आहेत. त्यात आझान मुनीलाला कोल वय 16, चांद गुलाम महमद आणि शिवराम कोल यांचा समावेश आहे. तर यातील चौथा रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर वय 66 यांचा मृतदेह मोचेमाड येथे सापडला आहे. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग.